परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे आणि दीनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला अभिषेक केला आहे. शब्द आहेत संत लूकच्या शुभवर्तमानातले, अध्याय 4 वचन 18. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे. फ्रान्सिस, माझं चर्च दुरुस्त कर. संत डेमियनच्या चर्चमध्ये गुडघे टेकून प्रार्थना करत असलेल्या फ्रान्सिसच्या कानावरती हे शब्द पडले आणि तो विचार करू लागला, कोणत्या प्रकारचं चर्च दुरुस्त करण्यासाठी ख्रिस्त मला बोलावत आहे. आजूबाजूला फिरू लागला आणि एक मोडकळीस आलेला चर्च त्याला दिसला. त्याने त्या चर्चच्या उभारणीसाठी पैसा गोळा करायला सुरुवात केली. बातमी वडिलांच्या कानावरती गेली. श्रीमंत व्यापाऱ्याचा मुलगा, कापडाचे व्यापारी असलेले त्याचे वडील ही बातमी ऐकता बरोबर अस्वस्थ झाले. त्यांनी फ्रान्सिसला बोलावलं, एक तर अशा प्रकारची भीक मागणं सोडून दे, नाहीतर घर सोडून चालता हो. शब्द अतिशय कडक होते, निवड अगदी स्पष्ट होती. एकीकडे परमेश्वराचा आवाज होता, दुसरीकडे वडिलांची आज्ञा होती. त्याने विचार केला की मी माणसापेक्षा देवाची आज्ञा पाळली पाहिजे आणि त्याने ताबडतोब वडिलांना सांगितलं, हरकत नाही, माझ्या अंगावरची जे कपडे आहेत ते देखील मी तुमच्या हाती सुपूर्द करतो, मला परमेश्वराची सेवा करायची आहे. फ्रान्सिस निघून गेला, पैसे गोळा केले, ते चर्च दुरुस्त केलं. परमेश्वराचे आभार मानण्यासाठी पुन्हा एकदा संत डेमियन चर्चमध्ये गुडघे टेकून प्रार्थना करत असताना पुन्हा त्याच्या कानावरती शब्द ऐकू येतात, फ्रान्सिस, माझं चर्च दुरुस्त कर. आता फ्रान्सिस विचार करू लागला, आणखी कोणतं असं चर्च आहे की जे जुनं झालेलं आहे, मोडकळीस आलेलं आहे, दुरुस्त करायचं आहे. आणि म्हणूनच तो विचार करत असताना परमेश्वराने त्याला प्रकट केलं की दगडविटाने उभारलेलं चर्च नाही, तर माणसांची हृदय भंगलेली आहेत, माणसाची जीवनं कोसळलेली आहेत, समाजामध्ये अत्याचार बोकाळलेला आहे, माणसाच्या जीवनामध्ये प्रचंड पापाने थैमान घातलेलं आहे. अशा प्रकारच्या लोकांच्या जीवनाचं मंदिर तुला पुन्हा उपस्थित करायचं आहे, उभारायचं आहे, त्यासाठी तुला कार्य करायचं आहे. डोळ्यासमोर चित्र अगदी स्पष्ट दिसू लागलं की आपल्याला एखादी अशी धर्मसंस्था सुरू करायची आहे की या धर्मसंस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचता येईल, त्यांची हृदय मंदिरे उभारता येतील. अशा प्रकारचा विचार करून तो पोप महोदयांकडे निघून जातो. पोपना देखील अगोदरच्या रात्री एक स्वप्न पडलेलं की संपूर्ण ख्रिस्त सभा ही जणू काही एखाद्या मोठ्या इमारतीसारखी ती एका बाजूने कलंडलेली आहे, कोणत्याही क्षणाला जमीनदोस्त होईल अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे आणि एक माणूस आपला उजवा खांदा त्याला अशा प्रकारे देत आहे आणि ती जी इमारत मोडकळीस येणार आहे तिला आधार देत असताना दिसत आहे. पोपना दिसलेलं हे स्वप्न आणि पोपनी फ्रान्सिसला बघता बरोबर त्यांच्या लक्षात आलं की त्या मोडकळीस आलेल्या इमारतीला खांदा देणारा माणूस हाच आहे.
देवाने ह्याची खास निवड केलेली आहे. पोपनी सरळ सरळ त्याला हिरवा कंदील दाखवला. फ्रान्सिस कामाला लागला. एका वर्षात 5000 अनुयायी त्याला मिळाले आणि त्यानंतर त्याच्या जीवनाचा एक प्रवास सुरू झाला. संतपदाला पोहोचलेला, प्रभू येशू ख्रिस्ताच्या 5 पवित्र जखमा स्वतःच्या अंगावरती उमटलेल्या असलेल्या, नाताळचा जिवंत गोठा सगळ्या जगांसमोर सादर करणारा, निसर्ग स्तोत्र लिहिणारा, निसर्गप्रेमी आणि गरिबांचा कैवारी असा हा संत फ्रान्सिस असिसीकर. संपूर्ण प्रसंग कशासाठी आपण न्याहाळायचा? ह्या दिवसामध्ये आपण चिंतन करत आहोत आपल्या ध्येय वाक्याकडे. कोणत्या प्रकारचं ध्येय वाक्य? की प्रार्थनामय जीवन आणि सामाजिक जीवन ह्याद्वारे परिपूर्ण जीवनाकडे प्रवास करायचा आहे. प्रार्थनेविषयी आपण बघितलेलं आहे, प्रार्थनेचं सौंदर्य आपण अनुभवलेलं आहे, परंतु त्या प्रार्थनेमधील आव्हाने आणि अडचणी ह्याच्यावर देखील आपण चिंतन केलेलं आहे. गेल्या रविवारी आपण सामाजिक जीवनातील एक भाग चिंतनासाठी घेतला की कशा प्रकारे जुन्या करारामध्ये सामाजिक जीवनामध्ये नेतृत्व करणाऱ्या अस्सल अशा संदेष्ट्यांची 7 गुणवैशिष्ट्ये कशी असतात, म्हणून आपल्या समाजामध्ये कार्य करणारे आपले जे नेते असतात, आपण ज्यावेळेला कार्य करण्यासाठी पुढे जात असतो तेव्हा कोणकोणत्या प्रकारची मनस्थिती माणसाने धारण करायची आहे त्याच्यावरती आपण चिंतन केलेलं आहे. आज आपण नव्या करारातील 3 अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांवरती चिंतन करणार आहोत. त्यातील सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे खुद्द प्रभू येशू ख्रिस्त. प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेला जन्माला आला, शब्द देह झाला, त्याने आमच्यामध्ये वस्ती केली. ही कृतीच संपूर्णपणे तो सामाजिक जीवनामध्ये सहभागी होत आहे, मानव जातीशी एकरूप होत आहे, हे दाखवणारी कृती होती. त्याच्या जन्माच्या वेळेला कोणकोणत्या प्रकारची लोकं त्याला भेटायला येतात? गरीब मेंढपाळ जसे येतात तसे राजे महाराजे येतात, स्वर्गातील दिव्य दूत जसे येतात तसे साधी आपल्यासारखी हाडामांसाची माणसं त्याला भेटायला येतात. अशा प्रकारे स्वर्ग आणि पृथ्वीला जोडणारा दुवा सामाजिक जीवनामध्ये पूर्णपणे समरस झालेला प्रभू येशू ख्रिस्त, त्याला देखील निर्वासितासारखं एका गाईच्या गोठ्याचा आसरा घ्यावा लागला, इजिप्त देशामध्ये पळून जावं लागलं. तिथून आल्यानंतर देखील सगळ्या प्रकारचे सोपस्कार त्याला पुरे करावे लागतात. त्या ठिकाणी सुनता म्हणा, समर्पण म्हणा, बाप्तिस्मा म्हणा, 12 वर्षाचा असताना बार मिचवा नावाचा विधी म्हणा, हे सगळे विधी करत असताना नक्की काय दर्शविण्यात आलेलं आहे? प्रभू येशू ख्रिस्त पूर्णपणे आपल्या समाजाशी एकरूप झालेला आहे. समाजामध्ये फिरत असताना त्याने काही वेळेला समाजाची काही व्यंग अनुभवली. कशा प्रकारे कुष्ठरोगी माणसाला वागवलं जातं, गावकुसाबाहेर ठेवलं जातं, समाजामध्ये घेतलं जात नाही, अस्पृश्यपणाची वागणूक त्याला दिली जात आहे. त्याने त्या कुष्ठरोग्यांना स्पर्श करण्याची हिंमत दाखवली, त्यांना बरं करून पुन्हा एकदा समाजामध्ये सन्मानाने वागण्यासाठी त्यांना ताकद दिलेली आहे. व्यभिचार केलेल्या स्त्रीवरती दगडमार करून तिला ठार मारण्याचा विचार सुरू होता. अशा वेळेला महामंत्र देणारा प्रभू येशू ख्रिस्त, ज्याने पाप केलं नाही त्याने पहिला दगड मारायचा.
समाजामध्ये व्यंग असू शकतात, दुष्ट माणसं असू शकतात, अपवित्रता असू शकते. आपले हात मात्र धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत किंवा नाहीत हे माणसाने डोळ्यामध्ये तेल घालून तपासायचं असतं. त्यासाठी तो मंत्र देण्यात आलेला आहे. शोमरोनी स्त्रीसारखी व्यक्ती, शोमरोण्यांना यहुद्यांनी बाजूला फेकून दिलेलं होतं, त्यांच्या हातचं पाणीसुद्धा प्यायचं नाही. अशा वेळेला येशू त्या स्त्रीकडे पाणी मागतो. जीवनाचं पाणी देण्यासाठी तो आतुरलेला. त्यासाठी हे जणू काही सगळं पूर्वतयारीचं नाटक सुरू होतं. अशा प्रकारची परिस्थिती. परंतु त्यानंतर झालेली घटना जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. त्या स्त्रीचं पूर्णपणे परिवर्तन होतं. 4 टप्प्यातून ती स्त्री जाते. सुरुवातीला तिला वाटतं की हा साधा एक यहुदी माणूस आहे. नंतर ती त्याला महाराज ह्या शब्दाने उद्देशित उच्चारते. त्यानंतर त्याला संदेष्टा म्हणून ओळखते आणि शेवटी मशीहा येणार आहे. ख्रिस्त सांगतो मीच तो आहे. आपली घागर मागे ठेवते, गावाकडे धावत जाते. कृती अत्यंत महत्त्वाची आहे. घागर मागे ठेवली, भूतकाळ विसरायचा, गावाकडे परत गेलेली आहे, आपलं चुकीचं जीवन सुधारायचं, गावामध्ये सहभागी व्हायचं. संपूर्ण गाव तिने प्रभूच्या पायापाशी आणलं आणि तो प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्या विनंतीवरून शोमरोणाच्या गावामध्ये जाऊन राहिला. 2 दिवस त्यांच्याकडे राहिला असं सांगण्यात आलेलं आहे. काय नक्की त्याने त्यावेळेला केलं असेल? जाऊन त्या ठिकाणी तो विश्रांती घेत बसला असेल का? त्याने त्यावेळेला लोकांना शिकवण दिली असेल, गावात फिरून आजारांना बरं केलं असेल, अडीअडचणीमध्ये असलेल्या लोकांना त्याने मार्गदर्शन आणि मदत केली असेल. त्या ठिकाणी 2 दिवस राहिल्यानंतर त्या लोकांनी साक्ष दिली, ह्या स्त्रीच्या बोलण्यावरून नव्हे, आम्ही स्वतः अनुभवलेला आहे की हा जगाचा तारणारा आहे. तुम्ही विचार करा, एका व्यक्तीच्या परिवर्तनामुळे जर संपूर्ण गाव सुधारणार असेल तर त्या व्यक्तीने खूप विचार केला पाहिजे की मी ज्या पद्धतीने जीवन जगत आहे त्यामुळे नुसता माझा तोटा होत नाही, माझ्या संपूर्ण समाजाचा तोटा होत आहे. कनानी स्त्री त्या ठिकाणी येते, प्रभू येशू ख्रिस्ताला हात जोडून विनवणी करते की माझी मुलगी भूताने ग्रस्त झालेली आहे. प्रभू येशू ख्रिस्त काय उत्तर देतो? यहुदी समाजाची विचारसरणी त्या उत्तरातून डोकावत आहे. मुलांची भाकर कुत्र्यांना घालणं योग्य नाही होणार. परंतु ती स्त्री किती सुंदर वाक्य म्हणते की मेजावरून पडलेला चुरा तरी आम्हाला खाऊ द्या, ती भूमिका घ्यायला पण आम्ही तयार आहोत. तेवढ्या एका शब्दावरून त्या स्त्रीसाठी प्रभू येशू ख्रिस्त मोठा चमत्कार करतो. काय नक्की दडलेलं आहे ह्या संपूर्ण प्रसंगामध्ये की ज्या वेळेला परमेश्वराला एखादं कार्य करायचं असतं तेव्हा तो सगळ्या प्रकारच्या सीमारेषा पुसून पहिलं तिरी जात असतो, इतरांना आपल्यामध्ये सहभागी करण्यासाठी पाचारण करत असतो. बऱ्याच वेळेला माणसाने काही सीमारेषा आखलेल्या असतात, त्या सीमारेषेच्या आत आणि पलीकडे काय आहे त्यानुसार सगळे व्यवहार कधीकधी सुरू असतात. माणसाने सगळ्यांच्या भल्यासाठी ह्या सीमारेषा ओलांडल्या पाहिजेत, त्याच्या पैलतीरी माणसाने गेलं पाहिजे. जकातदारासारखी माणसं त्यांच्या घरी येशू जेवायला जातो तेव्हा शास्त्री परुशी नाकं मुरडतात, परंतु एका जकातदाराचं परिवर्तन लेवी किंवा मत्तय म्हणा, जक्कय म्हणा, कितीतरी जकातदारांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या पायापाशी घेऊन येतो. तो त्या व्यक्तीचं परिवर्तन, मत्तयसारख्या व्यक्तीचं परिवर्तन त्यानंतर आपल्याकरिता मत्तयचं शुभवर्तमान घेऊन येतं. केवढा प्रचंड असा ताकदीचा चमत्कार घडू शकतो. त्यासाठी माणसाने सगळ्यांना जवळ करणं गरजेचं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचा भूतकाळ पाहिला नाही की हा पापी आहे जकातदार म्हणून, त्याचा भविष्यकाळ पाहिला, हा कोण बनू शकतो. आपल्या समाजामधील व्यक्तींचा भूतकाळ पाहत सतत त्याला भूतकाळाच्या चिखलामध्ये ढकलून द्यायचं नाही, त्याच्यातून बाहेर काढायचं. पुढे ह्या व्यक्तीचा संपूर्ण समाजासाठी काय वापर होऊ शकतो ह्याचा विचार माणसाने सतत करत राहायचं. तशा प्रकारचा विचार प्रभू येशू ख्रिस्त करतो आणि आपल्या सामाजिक जीवनामध्ये सगळ्या लोकांना अगदी जवळ करतो. कोणत्याही प्रकारचा आजार असो, प्रभूने त्यांना भेट देण्यासाठी, त्यांना स्पर्श करण्यासाठी वेळ काढलेला आहे. मृतांच्या घरी तो व्हिजिटला गेलेला आहे. याईराची कन्या मरणातून जिवंत केली, लाजरसच्या बहिणीचं त्याने सांत्वन केलं. आपलं हे सगळं सामाजिक कार्य आहे. आपल्याला खरोखरच स्तुतीस योग्य अशा प्रकारची परिस्थिती आपल्या समाजामध्ये असते की आपल्याला ह्या सगळ्यांचं भान आहे. आपण देखील ह्या सगळ्या सामाजिक चालीरीती आहेत. लग्न म्हणा, मृत्यूचा प्रसंग म्हणा, घराचा आशीर्वाद विधी म्हणा, कोणता एखादा सोहळा किंवा प्रसंग म्हणा, एखादं संकट किंवा अडचण म्हणा, आपला संपूर्ण समाज त्या त्या संकटग्रस्त व्यक्तीच्या पाठीशी उभा राहतो. ही आपल्या समाजाची ताकद आहे आणि ही ताकद जेवढ्या प्रमाणात आपल्याला वापरता येईल आणि वाढवता येईल तेवढ्या प्रमाणामध्ये आपण प्रयत्न करायचा आहे. सकारात्मक ऊर्जेचा गुणाकार करायचा. ह्याचा अर्थ काय आहे? समाजामध्ये सकारात्मक विचार करणारी माणसं आहेत, त्या सकारात्मक विचारसरणीच्या माणसांनी एकत्र यायचं. तशा प्रकारचा गुणाकार करण्यासाठी छोट्या बालकामधील चांगली गुणवैशिष्ट्ये असतात. कोणाकडे एखादी कला असते, कोणाकडे वेळ असतो, कोणाकडे बुद्धी असते, दुसऱ्या कोणाकडे पैसा असतो, दुसऱ्या कोणाकडे विचार असतात. कदाचित गरिबी असेल पण विचार उदात्त असू शकतात. ह्या सगळ्यांची गोळाबेरीज करत राहायचं आणि पुढे पुढे जात राहायचं. प्रभू येशू ख्रिस्ताने 12 प्रेषित निवडत असताना ही सगळी खबरदारी घेतली. म्हणून त्याच्या जवळ असलेली सगळी मंडळी, त्याच्यामध्ये कोणकोणत्या व्यक्ती होत्या, कोळी आहेत, मेंढपाळ झाल्यानंतर शेतकरी, सुतार म्हणा, जकातदार म्हणा, शास्त्री परुषांना देखील त्याने जवळ केलं, त्यांचं कौतुक केलं. तू देवाच्या राज्यापासून दूर नाहीस असं एका शास्त्राला सांगून टाकलं. आज निकोदेमस सारख्या माणसाबरोबर तो रात्र घालवतो, नंतर तोच निकोदेमस त्याचा मृतदेह क्रुसावरून खाली काढतो.
म्हणजे तुम्ही विचार करा, एका व्यक्तीच्या परिवर्तनामुळे संपूर्ण जगामध्ये कशा प्रकारचं सत्तांतर होऊ शकतं, त्याची ही सगळी उदाहरणं आहेत. त्यासाठी माणसाने विचार करायचा, मला समाजामध्ये शिरायचं आहे, मला समाजाशी एकरूप व्हायचं आहे. प्रभू येशू ख्रिस्त त्या समाजाशी एकरूप झाला, याचं प्रचंड ताकदीचं उदाहरण म्हणजे त्याने घेतलेला बाप्तिस्मा. ग्रीक भाषेमध्ये जो शब्द आहे बाप्तिस्मॉ, म्हणजे पाण्यामध्ये पूर्णपणे स्वतःला डुंबवून घेणं, समाजामध्ये पूर्णपणे स्वतःला एकरूप करणं. आपण सर्वांनी बाप्तिस्मा घेतलेला आहे. ख्रिस्ती समाजामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या शिकवणुकीमध्ये त्याच्या राज्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. परंतु बऱ्याच वेळेला बाप्तिस्मा घेऊन सुद्धा ख्रिस्ती आणि अख्रिस्ती ह्या व्यक्तीमध्ये फरक वाटणार नाही, अशा प्रकारचं जीवन आपण जगत असतो. तेव्हा माणसाने स्वतःला प्रश्न विचारायचा असतो. प्रभू येशू ख्रिस्ताने समाजामध्ये अन्यायाच्या जात्याखाली भरडत असलेल्या लोकांना मुक्त करण्यासाठी आयुष्य वेचलं. जे शब्द आपण सुरुवातीला ऐकलेला आहे की परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे, दीनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला पाचारण केलेलं आहे. कोणत्या प्रकारचे दीन लोक? परमेश्वरावरती विसंबून राहणारे, आर्थिकदृष्ट्या कंगाल असणारे. त्यांच्या मनामध्ये एक आशा जागृत असते, कुठून तरी मला परमेश्वराचं सहाय्य मिळेल, कुठून तरी माझी ही गरिबी निघून जाईल, माझ्या जीवनामध्ये कुठेतरी बदल होऊ शकेल. त्यासाठी परमेश्वर आपल्याला पाचारण करू शकतो, प्रेरणा देऊ शकतो. आपण मात्र त्याच्या हाकेला प्रतिसाद देणं गरजेचं आहे. शब्बाताचा एखादा दिवस असायचा, वाळलेला हात असलेला माणूस त्या ठिकाणी आहे, कुबडी स्त्री त्या ठिकाणी आहे, बेतसैदा येथे पंगू मनुष्य पडलेला आहे. फक्त शब्बाताचा नियम पाळायचा आणि ह्या सगळ्यांना तसंच राहू द्यायचं, अशा पार्श्वभूमीवरती प्रभू येशू ख्रिस्त तो शब्बाताचा नियम बाजूला ठेवतो. नियमापेक्षा माणूस महत्त्वाचा आहे ह्याच्यावरती भर देतो, माणसांना बरं करतो. मदर तेरेसा यांना ह्यानी कोणीतरी विचारलं, हा समाजामध्ये एवढं सगळं चाललेलं आहे आणि तुम्ही फक्त अशा प्रकारची सेवा करता, अशा प्रकारे लोक वाढतच राहणार आहेत, त्या समाजामध्ये काही बदल होईल त्यासाठी तुम्ही काहीतरी करा. त्यांनी सांगितलं, मला जे पाचारण झालेलं आहे की ज्यांना तातडीची मदतीची गरज आहे त्यांना मदत देण्यासाठी मला पाचारण झालं आहे. तुम्हाला जर समाजाचं विश्लेषण करण्यासाठी पाचारण झालं असेल, अगदी मनापासून तुमची संपूर्ण बुद्धिपणाला लावून समाजाचं विश्लेषण करून समाजात बदल करून दाखवा, परंतु तुम्ही अशा लोकांना मदत करण्यापासून मला अडवू नका. कोणीतरी त्यांना इंग्रजीमध्ये सांगितलं, why are you providing only fish, give them the fishing rods. की तुम्ही त्यांना फक्त मासे का देता, मासेमारी पकडण्याचं तंत्र द्या. मदरने किती सुंदर उत्तर दिलं, तुम्ही तंत्र म्हणता, अहो तेवढा गळ हातात धरण्याची पण त्याची ताकद नाही, ती ताकद देण्यासाठी पहिली दोन घास मला त्यांना घालू द्या. की मदर तुम्ही एवढ्या सगळ्या लोकांना जेवण पुरवू शकता का? एकाच वाक्यात त्यांनी उत्तर दिलं, if I cannot feed 1000 people, I will feed one person at a time.
हजार लोकांना कदाचित मी मदत करायला तयार असू शकत नाही, पण एका वेळेला एका व्यक्तीचं पोट भरण्यासाठी माझ्या ताटातलं अर्ध अन्न मला देता येत असेल तर त्या ठिकाणी मी सामाजिक भान राखलेला आहे असं आपण सहज म्हणू शकतो. विधवा स्त्रीची उदाहरणं, कितीतरी उदाहरणं देण्यात आलेली आहेत. त्या विधवा स्त्रीने दिलेलं थोडंसं दान प्रभू येशू ख्रिस्ताने केवढं तिचं कौतुक केलं. त्या संध्याकाळी तिची चूल पेटली नाही, परंतु हृदयामध्ये मात्र प्रेमाग्नी प्रज्वलित झालेला होता. परमेश्वरावरील श्रद्धेचा अग्नी धगधगत होता. त्या समाधानाने तिला किती छान झोप लागली असेल. नक्की काय तिथे सांगायचं आहे, कदाचित समाजाला देण्यासाठी तुमच्याकडे खूप काही मोठं नसेल, पण जे काही आहे ते अगदी पूर्णपणे आपल्या मनापासून देण्याची माणसाने जर तयारी दाखवली तर समाजामध्ये, आपल्या स्वतःमध्ये, आपल्या कुटुंबामध्ये अशा प्रकारचा बदल झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवायचं. एकच प्रश्न स्वतःला विचारायचा, मी माझ्या समाजाशी कितपत एकरूप झालेलो किंवा झालेली आहे? माझ्या समाजामध्ये जे काही चाललेलं आहे त्याची थोडी तरी झळ मला पोहोचत आहे का? कोणीतरी एकटं आहे, कोणीतरी बिछानाला खिळलेलं आहे, कोणीतरी आकांत वेदना सहन करत आहे, मला थोडंसं तरी काहीतरी करता येईल का? तुम्हाला ही चिमणीची गोष्ट नक्कीच माहीत असेल. वणवा पेटलेला, ती चिमणी आपल्या चोचीने एक एक थेंब त्या ठिकाणी टाकत होती पाण्याचं. कोणीतरी बघितलं आणि तिला सांगितलं, एका पाण्याच्या थेंबाने काय होणार आहे, तो वणवा काही विझणार नाही. चिमणीने किती सुंदर उत्तर दिलं, मला सुद्धा माहीत आहे वणवा विझणार नाही, पण आज रात्री मी ज्यावेळेला झोपी जाईन त्यावेळेला माझ्या मनात हा विचार असेल की मी वणवा लावणाऱ्यापैकी नव्हते, मी वणवा विझवणाऱ्यापैकी होते. समाजामध्ये वणवा लावण्यासाठी काम करायचं नाही, तो वणवा विझवण्यासाठी माणसाने काम करायचं. ते आपलं सामाजिक जीवन असणार आहे. ते प्रभू येशू ख्रिस्ताने केलं. सगळ्या प्रकारचा वणवा त्याने शांत करून त्या ठिकाणी पवित्र आत्म्याचा अग्नी प्रज्वलित केलेला आहे. दुसरी व्यक्ती आहे संत पॉल. अगदी थोडक्यामध्ये संत पॉल आणि संत याकोब ह्यांचे विचार मी तुमच्यासमोर मांडत आहे. एक एक दोन दोन विचार. संत पॉलने एक सुंदर विचार मांडला. त्याने सांगितलं की ज्या वेळेला ख्रिस्त सभेचा प्रसार होत होता, मी स्वतः त्यावेळेला मंडळीचा छळ करत होतो, पण मी त्यावेळेला पाहिलेलं आहे कशा प्रकारे लोकांनी आपल्या शेत जमिनी विकल्या, आपले पैसे आणून प्रेषितांच्या पायापाशी ठेवले. त्यामुळे प्रेषित सगळ्या जगामध्ये जाऊन पोहोचू शकले. सगळ्या जगामध्ये परमेश्वराचं राज्य अवतरण्याची परिस्थिती निर्माण करण्यात आली, कारण येरुशलेमच्या लोकांनी त्यावेळेला अशा प्रकारे त्याग केलेला होता. आज त्यांचीच अडचण झालेली आहे, त्यांचीच घरदारं निघून गेलेली आहेत, त्यांच्या शेतजमिनी निघून गेलेल्या आहेत, ते कंगाल झालेले आहेत. म्हणून येरुशलेममधील गरीब लोकांसाठी तुम्ही आता वर्गणी गोळा केली पाहिजे असं तो पोटतिडकीने सांगतो आणि त्याला भरभरून अशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो.
दरवर्षी गुड फ्रायडेच्या दिवशी आपण जेरुसलेमच्या चर्चची दुरुस्ती करण्यासाठी खास कलेक्शन गोळा करत असतो. त्या ठिकाणी भावना कोणती आहे? आज ख्रिस्त आपल्यापर्यंत पोहोचलेला असेल तर त्याचं कारण एकेकाळी त्या जेरुसलेमच्या लोकांनी कष्ट घेतले, त्याग केला, म्हणून मला श्रद्धा मिळाली. आज त्या ठिकाणी असलेला माझा धर्म अगदी पुनरुज्जीवित व्हावा, चांगल्या प्रकारे तो धर्म टिकावा आणि पसरावा, त्यासाठी त्या चर्चच्या डागडुजीसाठी, त्या चर्चच्या मेंटेनन्ससाठी कितीतरी पवित्र अशी स्थळं आहेत, त्या सगळ्यांच्या मेंटेनन्ससाठी संपूर्ण जगातून गुड फ्रायडेच्या दिवशी क्रुसाच्या पायथ्याशी ठेवलेलं जे दान असतं ते दान आपण पाठवत असतो. तिथे आपली एक प्रकारची सामाजिक बांधिलकी आपल्याला वैश्विक पातळीवरती घेऊन जात असते. वर्षातून एकदा आपल्याला एक सुंदर अशी ही संधी चालून आलेली असते, त्याचं सोनं माणसाने करायचं आणि आपली सामाजिक जी जाणीव आहे, भान आहे, ते भान विकसित करायचं आहे. संत याकोबाच्या पत्रामध्ये हे जे पत्र आहे ते सामाजिक कार्याचं पत्र, सोशल वर्क ह्या कार्याच्या पत्रावरती सुंदर अशी भाष्य करणारी पुस्तकं उपलब्ध आहेत. त्याच्यातील 1, 2, 3 विचार मी आज तुमच्यासमोर मांडत आहे. पहिला विचार आहे श्रद्धा आणि कृती, की जसं शरीर आत्म्याविना निर्जीव असतं तशी श्रद्धा ही क्रिये वाचून, कृती वाचून निर्जीव असते. म्हणजे तुमची खरोखरच श्रद्धा असेल तर ती तुमच्या कृतीतून दिसली पाहिजे. मात्र त्या कृतीला देखील श्रद्धेची बैठक असणं गरजेचं आहे, अन्यथा त्याचं रूपांतर कोरड्या समाजसेवेमध्ये होण्याची शक्यता आहे. आणि एकदा त्या समाजसेवेपुरताच मर्यादित राहिलो की मग सगळ्या प्रकारच्या विकृती आपल्यामध्ये आणि इतरांमध्ये पसरू शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, गरीब आणि श्रीमंत ह्यांच्यामध्ये भेद करण्याची दुष्प्रवृत्ती. की एखादा भपकेदार माणूस, बोटामध्ये सोन्याची अंगठी घातलेला, गळ्यामध्ये सोन्याची चैन साखळी घातलेला माणूस आला की तुम्ही त्याला कशी वागणूक देता? एखादा गरीब माणूस आला, कपडे फाटलेले आहेत, भुके कंगाल झालेला आहे, त्याला आपण सांगतो जरा बाजूला बस. हा जो आपण भेदभाव करत आहोत तो भेदभाव परमेश्वराला मुळीच मान्य नाही. परमेश्वराच्या नजरेमध्ये प्रत्येक व्यक्ती त्याचा प्रतिमा आणि प्रतिरूप आहे. माणसाची मानवी प्रतिष्ठा अशा प्रकारे जोपासली गेली पाहिजे असं आपल्याला संत याकोब सांगत आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे प्रत्येकाने आपल्या अंतःकरणात डोकावून पाहावी अशा प्रकारची गोष्ट आपल्याला संत याकोबाने सांगितलेली आहे. आणि ती गोष्ट म्हणजे आपल्या जिभेचा वापर.
जिभेची 9 पापं त्या ठिकाणी त्यांनी वर्णन केलेली आहेत. आज संध्याकाळी याकोबाचं पत्र फक्त 5 अध्याय आहेत, वाचून बघा. त्याच्यामध्ये ही सगळी जिभेशी संबंधित असलेली 9 पापं आहेत. कोणत्या प्रकारचं पाप माझ्या हातून घडतं, त्यामुळे समाजकार्याला खीळ बसत असते, ते माणसाने तपासून पाहायचं आहे. त्या 9 पापांमध्ये खोटं बोलणं, चुगली चहाडी करणं, रागीट शब्द उच्चारणं, कुरकुर करणं, शिव्या शाप देणं, स्वतःची खोटी आत्मस्तुती करणं, दुसऱ्यांची दिशाभूल होईल अशा प्रकारचं वक्तव्य करणं, कोण चांगलं कार्य करत असेल तर त्याच्या उत्साहाचे पंख छाटले जातील अशा प्रकारची निरुत्साही शब्द वापरणं आणि समाजामध्ये अशांती निर्माण करणारे शब्द उच्चारणं, तशी भूमिका घेणं, अशी 9 वेगवेगळ्या प्रकारची पापं माणूस नुसत्या आपल्या जिभेने करत असतो. याकोबाने त्याविषयी 2 महत्त्वाच्या प्रतिमा वापरलेल्या आहेत. याकोब पहिलं प्रतिका वापरत आहे वनवा, की तो वनवा अचानक लागत नाही, छोटीशी कुठेतरी ठिणगी पडते पण संपूर्ण रान पेटवते. ही छोटीशी जीभ संपूर्ण समाज पेटवू शकते, म्हणून त्या जिभेचा योग्य वापर करायचा आहे. त्यांनी दुसरा प्रतीक वापरलेला आहे की एकाच झऱ्यातून गोड आणि कडू पाणी येते का? फक्त गोडच पाणी येते, पण ह्या जिभेतून कडू आणि गोड अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टी बाहेर पडतात. म्हणून माणसाने ह्या जिभेचा वापर फक्त समाजाच्या कल्याणासाठी करावा आणि त्याद्वारे समाजाची उभारणी करण्यासाठी परमेश्वराची कृपा मागावी आणि विशेष करून पवित्र आत्म्याचं सहाय्य मागावं. कारण येशू आपल्याला सांगत आहे, परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे आणि दीनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला अभिषेक केला आहे. तथास्तु. पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.